नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज ट्वेंटी आरोपींची धिंड पोलीस ऍक्शन मोडवर कारागृहातून सुटल्यानंतर काढली होती मिरवणूक कुणातील आरोपींची नाशिक रोड पोलिसांनी गंभीर दखल घेत आरोपींवर गुन्हा दाखल करून ताब्यात घेतल्यानंतर नाशिक रोड पोलीस ठाण्यापासून बिटको पॉइंट पर्यंत धिंड काढून पोलीस प्रशासन सतर्क असल्याचे दाखवून दिले शहरात सातत्याने होणाऱ्या गुन्हेगारीमुळे पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं गुन्हेगारांवर पोलिसांचे वचक कायम असून नागरिकांमध्ये गुन्हेगारांची दहशत कमी व्हावी म्हणून परिसरात धिंड काढली खुनातील आरोपी नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून सुटल्यानंतर परिसरात मिरवणूक काढून दहशत निर्माण केल्याची रील्स व्हायरल झाल्याने पोलिसांनी आरोपींविरुद्ध कठोर भूमिका घेत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे वीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास नाशिक रोड मध्यवर्ती कारागृह रो या ठिकाणी आंबड पोलीस ठाण्यातील गुन्हा दाखल असलेला आरोपी महेश सोनवणे उर्फ चिमण्या हा खून करून जेलमधून सुटल्याने त्याचे समर्थनासाठी प्रतीक सोनवणे यश गीते मोनू सोनवणे उमेश फसाळे प्रमोद सावडेकर श्रावण पगारे सुमित बगाटे मुन्ना साळवे रामू नेपाळी यांच्यासह पंधरा ते वीस जणांनी धारदार शस्त्र मिरवून सामान्य नागरिकांना व वाहनांना वाहतुकीस अडथळा निर्माण करून त्यांच्या अंगावर धावून दहशत निर्माण केली होती अरुण ज्ञानेश्वर गाडेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास विजय टेमगर करीत आहेत पोलिसांनी सलमान मेहंदी हजन अंसारी, रामू कमल बादी उमेश रमेश फसाळे समाधान काळू बदादे चंद्रकांत विनोद बोरसे प्रतीक प्रकाश सोनवणे रोहन जनार्दन राजभर हर्षल वीर अमोल अनिल सावदेकर ऋषिकेश पांडुरंग जाधव मयंक अनिल खोडे करण राजू तेलगड अमित रवींद्रनाथ शर्मा पारस रत्नाकर सोनवणे अंकुश दीपक निंबाळकर श्रवण विशाल पगारे गौरव नेताजी शिंदे यांच्यासह पाच विधिसंघर्षित बालकांना ताब्यात घेतला आहे